Sociology answer writing. आता सोशोलॉजी हा सब्जेक्ट, याला मराठीतून आपण समाजशास्त्र वगैरे म्हणतो. तर ह्या सब्जेक्टमध्ये खास बात ही आहे, ऑप्शनल घेण्यासाठी हा खास हा ही कारण आहे की त्या सब्जेक्टचे जे सिलेबस आहे तो खूप आपल्या रिअल लाईफसोबत मिळता जुळता आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सिलेबस लिमिटेड आहे, जो की बाकी ऑप्शनलच्या केसमध्ये थोडंसं वास्टनेस आहे, तसं याच्यामध्ये नाही आहे ते. आणि जर आपण त्याचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर पण जर बघितले तर एक पन्नास ते साठ टक्के किंवा मे बी आपण सत्तर टक्क्यांपर्यंत म्हणू शकतो की जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आलेले, विचारलेले, तर ते बऱ्यापैकी रिपीटेड आहे. तोच फक्त वेगळी म्हणजे थीम तीच रिपीटेड आहे, बट क्वेश्चन्स वेगवेगळ्या प्रकारे विचारले जातात. आणि आता आपण सोशोलॉजीची आन्सर रायटिंग ह्या गोष्टीकडे आपण आज व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर आन्सर रायटिंग याचं यू पी एस सीमध्ये इम्पॉर्टन्स काय आहे? तर पहिली गोष्ट, कोणताही अधिकारी झाल्यावर आपल्याला रिपोर्ट्स वगैरे मागतात गव्हर्नमेंट, तर त्यावेळेस ते रिपोर्ट्स देणं आणि ते बनवणं हे जमलं पाहिजे. आणि त्यासाठी नुसतंच लिहिणं महत्त्वाचं नाही आहे, तर कोणत्याही विषयावर आपल्याला सगळ्या पर्स्पेक्टिव्हनी वेगवेगळ्या डायरेक्शननी लिहिता आलं पाहिजे. सगळे जे त्याचे पैलू आहेत ते त्यात उतरले गेले पाहिजे. तर म्हणून एक त्या गोष्टीची अंडरस्टँडिंग किती डीप आहे, क्लॅ कन्सेप्च्युअल क्लॅरिटी आहे का, सगळे पर्स्पेक्टिव्ह आहे का, स्ट्रक्चरिंग नीट आहे का, ह्या सगळ्या गोष्टी त्यात आन्सर रायटिंगमध्ये बघितल्या जातात. आणि याच्याचमुळे आन्सर रायटिंग ही यू पी एस सीने आणली की ती आपल्याला जॉबमध्ये गेल्यानंतरही महत्त्वाची आहे, त्यामुळे त्याचं टेस्टिंग करणं गरजेचं आहे. तर आन्सर रायटिंगमध्ये पहिली गोष्ट कन्सेप्च्युअल क्लॅरिटी असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट स्ट्रक्चरिंग, जसं मी सांगितलं स्ट्रक्चरिंगमध्ये फ्लो पण येतो की कोणती गोष्ट पहिली आली पाहिजे आणि कोणती नंतर आली पाहिजे, या गोष्टीचं फ्लो जो मेंटेन करणे ते आपल्याला जमलं पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे इंट्रोडक्शन आपण कसं केलं पाहिजे. काही मुलांचं सवय असते की ते डायरेक्ट मेन गोष्टीला हात घालतात इंट्रोडक्शनमध्ये, तर ती गोष्ट कधी कधी आपण टाळली पाहिजे. आपण स्टार्टिंग करताना थोडीशी त्या गोष्टीचा एक कंटेक्स्ट आणि एक वातावरण निर्मिती असते ना, ती करता आली पाहिजे आपल्याला. नंतर आपण बॉडीमध्ये आपण मेन गोष्टीला हात हात घालणार आणि शेवटला कन्क्लूड करणार की याच्यावर काय साध्य झालं, की आपल्याला काय वाटतं, याच्यावर आपल्याला काय ओपिनियन आहे. नंतर आन्सरमध्ये दुसरी गोष्ट आपल्याला पाहिजे एक्झाम्पल्स किंवा डेटा, किंवा सोशोलॉजीच्या केसमध्ये बोलायचं झालं तर आपल्याला थिंकर लिंक करता आले पाहिजे, त्यांचं गोष्टींचं ॲप्लिकेशन करता आलं पाहिजे. तर इथे एक्झाम्पल बद्दल बोलायचं झालं तर आपण जसं कोणासोबत आर्ग्युमेंट करतोय आणि आपल्या बोलण्यात तथ्य आहे किंवा आपल्या बोलण्यात वजन हे तेव्हाच कळतं जेव्हा आपल्या आपण काहीतरी बोलताना डेटा सांगतोय किंवा एक्झाम्पल सांगतोय, काहीतरी उदाहरण देतोय, तर त्यावेळेस आपल्या बोलण्याला वजन येतं आणि त्याच गोष्टीने आपले आर्ग्युमेंट थोडे स्ट्रॉंग बनतात. तर असं आन्सर रायटिंगच्या केसमध्ये पण सेम आहे. आन्सर रायटिंग पण आपण अशीच थोडीशी डिटेलमध्ये असली पाहिजे आपली. आता आन्सर रायटिंगच्या कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे? पहिली गोष्ट, आपल्याला सोशोलॉजीचा जर ऑप्शनल घ्यायचं तर त्यासाठी आपल्याला एक्झामचा स्ट्रक्चर काय आहे ते समजून घेणं गरजेचं आहे. तर सोशोलॉजीमध्ये दोन पेपर असतात, ऑप्शनलचा पेपर वन आणि पेपर टू. तर आता टोटल मिळून एका पेपरमध्ये आठ प्रश्न असतात, म्हणजे मेन क्वेश्चन, आणि ते जे आठ प्रश्न आहेत ते पार्ट ए आणि पार्ट बीमध्ये डिवायडेड आहे, चार चार प्रश्न. ठीक आहे. तर यामध्ये पार्ट एमध्ये चार प्रश्न, पार्ट बीमध्ये चार प्रश्न. तर टोटल आता पहिले जे चार प्रश्न आहेत ते पार्ट एमध्ये, तर पाचवा, सहावा, सातवा, आठवा असा हा पार्ट बीमध्ये येतो. तर पहिला आणि पाचवा हा कंपल्सरी क्वेश्चन्स आहे. तरी आता एक्झामचं जे म्हणजे पेपरचं जे स्ट्रक्चर आहे किंवा डिमांड आहे ती अशी आहे की तुम्हाला टोटल मिळून सॉल्व करायचे हे पाच प्रश्न, तर त्यापैकी पहिला आणि पाचवा कंपल्सरी आणि उरलेल्या जे तीन प्रश्न आहेत ते तुम्हाला आयदर सेक्शनमधून सॉल्व करायचे. पण कंडिशन हीच आहे की कोणत्याही पार्टमध्ये मिनिमम एक क्वेश्चन सॉल्व केलेला हवा. म्हणजे समजा पहिला आणि पाचवा आपण कंपल्सरी सॉल्व करतोय, तर पहिले पार्ट एमध्ये उरतात की दुसरा, तिसरा, चौथा, तर यामधून मिनिमम एक किंवा दोन सॉल्व करू शकतो आपण. तर अशा तऱ्हेने आपण जर दुसरा आणि तिसरा सॉल्व केला, म्हणजे पहिल्या पार्ट एमधून वन टू थ्री सॉल्व केला आणि पार्ट बीमधून पाचवा आणि सहावा सॉल्व केला, तर अशा तऱ्हेने पाच क्वेश्चन पूर्ण झाले आणि ती कंडिशन सॅटिस्फाय होते. तर याच्याऐवजी आपण असंही करू शकतो की पार्ट बीमधून पाच, सहा, सात करू शकतो आणि पार्ट एमधून एक आणि दोन करू शकतो फक्त. तर पण मिनिमम एक जो पार्ट एमधला आहे ती कंडिशन पण सॅटिस्फाय झाली इथे. तर अशा तऱ्हेने पाच क्वेश्चन पूर्ण सॉल्व्ह झालेले आपले. सेम पेपर टूमध्ये पण सेम केस आहे, पार्ट ए आणि पार्ट बी तिथे पण टोटल मिळून पाच प्रश्न सॉल्व्ह करायचे, दोन कंपल्सरी आहे आणि मिनिमम एक क्वेश्चन प्रत्येक पार्टमधून झालेला हवा. तर ही एक गोष्ट स्ट्रक्चर समजून आपण घेतलंय. अजून डिटेलसाठी आपण पेपर पण बघू नंतर. दुसरी गोष्ट यात इम्पॉर्टंट अशी की आता हे जे क्वेश्चन सिलेक्शन आहे हे करणं खूप म्हणजे महत्त्वाचं आहे आणि त्यातली त्यात ते नीट करणं खूप गरजेचं आहे. कारण त्यावरून असं भरपूरदा बघितलं गेलं आहे की चुकीचे क्वेश्चन निवडल्यामुळे भरपूर मुलांचे ऑप्शनलच राहून गेलेलं आहे किंवा ऑप्शनलमध्ये जास्त मार्क आलेले नाही आहे. कसं कसं कधी काय होतं, आता पहिला आणि पाचवा क्वेश्चन तर असा असतो की कंपल्सरीच आहे, त्यामुळे ते आपल्याला नीट करणंच आहे आणि लिहिणंच आहे नीट. बट जो दुसरा तिसरा आहे जो आपण जो सॉल्व करणार आहे त्यापैकी दुसरा तिसरा निवडायचा आहे की दुसरा चौथा निवड निवडायचा आहे की तिसरा चौथा निवडायचा आहे किंवा फक्त दुसरा निवडायचा आहे. तर ह्या गोष्टी समजणं खूप महत्त्वाचं आहे की त्या आता समजा पाच पहिल्या प्रश्नामध्ये A B C D A E A total पाच प्रश्न असतात आणि दुसऱ्या ते चौथ्या प्रश्नामध्ये तीन प्रश्न असतात प्रत्येकी प्रश्नामध्ये ए बी सी डी करून, आणि ए आणि बी असतो वीस वीस मार्काचा आणि सी असतो दहा मार्कांचा. तर आता प्रत्येक प्रश्न दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या प्रश्नामध्ये तीन तीन क्वेश्चन आहे. तर ह्या तिन्ही क्वेश्चनमध्ये आपल्याला बरोबर कंटेंट येत आहे का, आपल्याला सगळे थिंकर आठवत आहे का, ह्या सगळ्या गोष्टी बघणं गरजेचं आहे. जर असं आहे की दोनपैकी एकच प्रश्नाचा, तीनपैकी एकच प्रश्नाची थिंकर आठवत आहे किंवा कंटेंट आठव आठवत आहे आणि बाकीचे दोनचं आठवत नाही, किंवा असं झालं की तीनपैकी दोनचंच आठवतं आहे, एकचं नाही आठवते, तर ह्यावेळेस आपल्याला मग ते असं होतं की कॉम्प्रोमाइज करावं लागेल, मग ती काहीतरी ॲव्हरेज आन्सर लिहून येण्यात काही अर्थ नाही, त्याला मार्क पण भेटणार नाही. त्याच्यामुळे शक्यतो असंच क्वेश्चन निवडायचं ज्यामध्ये तिन्हीचे तिन्ही प्रश्नांना आपल्याला भरपूर कंटेंट, भरपूर थिंकर, एक्झाम्पल वगैरे गोष्टी सगळ्या माहीत आहे आपल्याला. तर त्यावरून आपलं दु दुसरा पॉईंट असा आहे की क्वेश्चन सिलेक्शन करणं आणि ते राईट क्वेश्चन सिलेक्शन करणं हे खूप गरजेचं आहे. तिसरा इम्पॉर्टंट फॅक्टर याच्यामध्ये हा आहे की टायमिंग ह्या गोष्टींची मेंटेन करणं ते गरजेचं आहे. जसं की आता दहा मार्काचे याच्यात दोन व्हरायटीवाले प्रश्न आहे, एक म्हणजे दहा मार्काचे आणि एक म्हणजे वीस मार्काचे. जे पहिला आणि पाचवा प्रश्न कंपल्सरी आहे त्याच्यामध्ये सगळे दहा दहा मार्काचे क्वेश्चन आहे, पाच पाच, आणि जे सेकंड, थर्ड, फोर्थ आणि सिक्स, सेवन्थ, एट या सहाही प्रश्नांमध्ये तीन, प्रत्येकी तीन प्रश्न आहे आणि जे की पहिला आणि दुसरा हा वीस वीस आहे आणि शेवटचा तिसरा हा दहा मार्कांचा आहे. तर यामध्ये वीस मार्काला किती मार्क किती टाईम द्यायचा आहे, दहा मार्काला किती टाईम द्यायचा आहे आणि तो टोटल टाईम कॅल्क्युलेट करून त्या प्रश्नाला किती टाईम द्यायचा आहे, ह्या गोष्टी सगळ्या आपण बघितल्या पाहिजे. आणि सुरुवात करताना तो टाईम टार्गेट ठेवायचा नेहमी की आपल्याला ह्या तीन घंट्यामध्ये समजा पेपर लिहायचा आहे, पेपरचा एक पेपर, तर तो तेवढ्या वेळात आपला लिहून झाला पाहिजे नीट, बरोबर. आणि तो प्रश्न आपला समजा आपण काय जे अर्धा घंटा किंवा जे पण टाईम ठरवतोय तो टाईम नीट हे करता आला पाहिजे, डिवाईड करता आला पाहिजे. जसं की उदाहरणार्थ आपण झालं तर आपल्याला तीन तासामध्ये पाच प्रश्न करायचे सॉल्व्ह, तर प्रत्येक याच्यामध्ये आपण हे कसे होते त्याला जर डिवाईड करायचं ठरलं तर टोटल मिळून एकशे ऐंशी मिनिटांना डिवाइड बाय फाईव्ह असं करून त्यांना त्याचा जो टाईम येईल त्याला मग परत क्वेश्चनमध्ये इच क्वेश्चनच्या हिशोबाने आपल्याला डिवाइड करायचं. त्यातली त्यात वीस मार्काचा ऑलमोस्ट बारा ते तेरा मिनिटांचा जातो आणि जो दहा मार्काचा असतो तो सात आठ सात ते आठ मिनिटांचा जातो. तर असं करून आपल्याला टोटल सगळे क्वेश्चन कंप्लीट करायचे टायमामध्ये. चौथा इम्पॉर्टंट फॅक्टर इथे हा आहे की जे कंपल्सरी क्वेश्चन्स आहे फर्स्ट आणि फिफ्थमध्ये, त्यामध्ये A B C D E असे पाच प्रश्न असतात प्रत्येकी. तर ते प्रश्न शक्यतो यू पी एस सी असे करते, त्यातले दोन ते तीन प्रश्न असे टाकतात की जे की खूप अवघड वाटण्यासारखे किंवा त्यात काहीतरी किचकटपणा असणार, कॉम्प्लेक्स असणार ते. तर ते कॉम्प्लेक्सिटी आपण आधीच तयार हवी आपली, आपले आन्सर वगैरे या सगळ्या गोष्टी आपल्या ऑलरेडी तयार हव्या किंवा सिलेबसमधले ती किचकट गोष्ट आपण ऑलरेडी वाचलेली असायला हवी. तिथे जाऊन काय होतं, जर आपल्याकडे क-, म्हणजे कंपल्सरी क्वेश्चनवर आन्सर नसेल तिथे, तर आपण त्याला काय ऑप्शनला टाकू शकत नाही आणि तो सॉल्व्ह करावाच लागणार आहे आपल्याला. तर ॲव्हरेज आन्सर लिहिलं आणि तो नेमका पहिलाच प्रश्न असला, आता पहिल्यामध्ये पाच प्रश्न आहेत, ते पाचपैकी तुम्ही समजा दोन आन्सर ॲव्हरेज लिहिले, तर मग ते असं ठरणार की, कारण का ते फर्स्ट इम्प्रेशन असणार, तो जो इव्हॅल्युएटर आहे तो तुमचा पेपर पहिल्याच याच्यात पहिला क्वेश्चन चेक करणार आणि तिथेच त्याला कळणार की याला तर काही नीट सोशोलॉजी येत नाही आहे किंवा ॲव्हरेज आन्सर लिहितो हा फक्त चालू चालू, तर तिथे कुठेतरी गडबड होणार. म्हणून जे कंपल्सरी क्वेश्चन आहे ते लिहिताना थोडासा नीट लक्ष द्यायचं आणि त्याला असं लिहायचं की तुमचं इम्प्रेशन सगळ्यात भारी पडलं पाहिजे, कारण तो क्वेश्चनचा ॲक्च्युली इंट्रोडक्शन तो आहे, ते पहिले प्रश्न कंपल्सरीवाले, आणि ते तुम्ही भारी लिहिले तर मग इव्हॅल्युएटरला वाटेल पण नाही, तो पुढे थोडंसं नजरअंदाज पण करू शकतो किंवा त्याला तो एवढं जास्त स्ट्रिक्टली घेणार नाही पुढच्या प्रश्नांना जेवढं तो पहिल्या प्रश्नांना घेईल, कारण की इम्प्रेशनच खराब पडलं तर मग पुढचे क्वेश्चन्सला आन्सरला मार्क येणं काही अपेक्षा ठेवण्यात अर्थ नाही आहे. नंतर पाचवा प्रश्न जो की मी सांगितला आधी पण डिस्कस केला, पाचवा फॅक्टर की प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर बघणं खूप गरजेचं आहे. इथे सत्तर ते ऐंशी टक्के तुम्ही समजू शकतात की रिपीट होतात क्वेश्चन्स, आणि कधी कधी ते डायरेक्टली होतात, कधी कधी रिपीटेड पण होतात. आता ऑप्शनल असा आहे की पेपर वन झाला हा स्टॅटिकमध्ये येतो खूप, त्याच्यामध्ये क्वेश क्वेश्चन्सला जास्त करंट अफेअर बेस्ड अप्लाय करायला जास्त वाव नाही आहे तिथे पेपर वन, म्हणून याला स्टॅटिक समजलं जातं. आणि पेपर टू, आता पेपर वन हा वेस्टर्न थिंकर्सवर आहे, वेस्टर्न सोशोलॉजी जी डेव्हलप झाली होती, आणि पेपर टू हा इंडियन सोशोलॉजीवर आहे, इंडियन सोसायटीवर आहे. तर इंडियन सोसायटीमध्ये ॲप्लिकेशन करण्यासारख्या भरपूर गोष्टी आहे आणि करतात पण, यू पी एस सी पण करते ती भरपूर इंडियन कंटेक्सनी काहीतरी असा वेस्टर्न थिंकरची फिलॉसॉफी विचारणार ती. तर आपल्याला प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर बघणं, ॲनालाइज करणं आणि इवन जेव्हा भरपूर आपली रीडिंग झाली तर त्यावेळेस प्रिव्हियस इयर क्वेश्चन पे क्वेश्चन्स लिहून काढणं हे तेवढंच गरजेचं आहे. तर अशा तऱ्हेने आपण पाच फॅक्टर हे कंप्लीट केलेले. आता याच्यात अजून सहावा फॅक्टर हा आहे की आन्सर्सचं स्ट्रक्चर तुम्ही नीट हे केलं पाहिजे. आता जसं की थिंकरवर जर प्रश्न असला तर त्यामध्ये इंट्रोडक्शन जी थिंक जर समजा जी थीम आहे थिंकरची, समजा हिस्ट मार्क्सचा हिस्टॉरिकल मटेरियलिझमबद्दल विचारताय तर हिस्टॉरिकल मटेरियलिझमची डेफिनेशन तुम्हाला माहीत हवी आणि ती पण जी ॲक्च्युली मार्क्सनी वगैरे दिलेली आहे किंवा सो इतर कोणी सोशलॉजिस्टने दिली तर ती माहीत हवी. असं नाही की रँडमली थोडंफार चालतं तुमचं पण अंडरस्टँडिंग, बट आपल्यापेक्षाही दुसऱ्याचं जे थिंकर्स असलं तर जास्त योग्य राहील त्यामध्ये. तर ते झालं इंट्रोडक्शन. नंतर तुम्ही सांगताना की मार्क्सची जी लिहिलेले काम आहे, म्हणजे पुस्तक आहे वेगवेगळे, त्यांनी ज्या पुस्तकांची किंवा थेरी मांडलेली आहे त्या थेरींची लिस्ट किंवा ती थेरीचे नावं हे माहीत हवे आणि ती कोणत्या कोणत्या वर्षीमध्ये ती थेरी लिहिलेली किंवा ती बुक लिहिलेली, त्या बुकचं नाव आणि त्या बुकचं इयर हे माहीत असायला हवं. तिथे लिहिले तर तुमच्या आन्सरला वजन पडणार आहे. दुसरी गोष्ट थिंकरमध्ये अजून एक येते बॉडीमध्ये लिहिण्यासारखी की त्याचे वेगवेगळी मेथडॉलॉजी काय वापरली. आता थिंकर ही नुसती काय एकच मेथडॉलॉजी नाही, सा आता सोशलॉजीला हे सायंटिफिक सब्जेक्ट म्हटले गेलेलं आहे, त्याच्यामुळे इथे वेगवेगळ्या टाईपच्या मेथडॉलॉजी येतात. आता जर का जो थिंकर तो फक्त पुस्तकांमधून त्याचं रिसर्च उचलतोय तर त्याला कंटेंट ॲनालिसिसचं मेथड वापरतोय तो. जर का तो फील्डवर जाऊन गावात जाऊन स्टडी करून रिसर्च करतो तर त्याला ते फील्ड रिसर्च किंवा त्याला पार्टिसिपंट ऑब्झर्वंट मेथडनी वापरतोय तो. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला तिथं मेथडॉलॉजी लिहिता आली पाहिजे आपल्याला. ती जर मेथडॉलॉजी लिहिली तर मग त्या थिंकरच्या कामाचं वजन पडतं. आता वेगवेगळ्या थिंकरची वेगवेगळी मेथडॉलॉजी, पण आपल्याला बऱ्यापैकी सिक्स्टी फॉर्टी पर्सेंट हे लक्षात आलं असायला हवं, जे की आन्सर मी ते लिहिता आलं पाहिजे. तर ते झालं. नंतर मग जी थेरी क्वेश्चनमध्ये विचारली मग ती लिहायची आणि शेवटला त्या थिंकरचे क्रिटिसिझम आले पाहिजे की वेगवेगळ्या थिंकर्सनी किंवा सोशोलॉजिस्टनी ते त्यांच्या त्याच्या मार्क्सवर काय काय क्रिटिसिझम केलं त्याच्या थेरीवर किंवा त्याच्या मेथडॉलॉजीवर. तर अशा तऱ्हेने थिंकरचा आन्सर असं असलं पाहिजे की पहिले इंट्रोडक्शनमध्ये त्या डेफिनेशन, नंतर त्या थिंकरची जी कामं लिहिलेले त्यांनी वेगवेगळे लिटररी वर्क्स आहे, बुक्स आहे, त्यांची नावं, त्यांची वर्ष ते आले पाहिजे. नंतर ती जी बॉडीमध्ये ती थिअरी त्यांनी मांडलेली त्या थिअरीचं नीट डिटेल एक्सप्लेनेशन आणि नंतर शेवटला त्या थिंकरचं किंवा त्या सोशोलॉजिस्टचे जे क्रिटिसिझम केलेले वेगवेगळ्या थिंकर्सने ते क्रिटिसिझम ते आलं पाहिजे. निदान असं समजा की प्रत्येक सोशोलॉजिस्टच्या मागे तीन थिंकर असल्या असायला हवे ज्यांचं क्रिटिसिझम असेल आणि त्यांच्या नावासहित असायला हवं ते, तर कुठे त्या आन्सरला ॲक्च्युली वजन येतं. ठीक आहे, आणि अशा तऱ्हेने मग कन्क्लूड करायचं. तर ही एक गोष्ट झाली स्ट्रक्चरिंगची. आता चौथी गोष्ट, आता म्हणजे याच्यात आपण बघतो की इवन यू पी एस सीच्या जी एसच्या आन्सर्समध्ये किंवा सोशोलॉजीच्या आन्सर्समध्ये तिथे क्वेश्चनमध्ये तुम्हाला एक हे बघितलं असं डायरेक्टिव्ह असतो एक, जसं की प्रश्न विचारलेला आहे याला मार्क्सची मार्क्सची historical materialism please explain it. हां, तर एक्सप्लेन हा एक डायरेक्टिव्ह झाला. किंवा critically analyse the historical materialism theory of Marx किंवा analyse the theory of Marx, असं हे analyse, critical analyse, discuss, इलॅबोरेट, ह्या ज्या गोष्टी आहे हे हे म्हणतात डायरेक्टिव्स. हे डायरेक्शन देत आहेत, त्या क्वेश्चनची डायरेक्शन काय असली पाहिजे हे तेच तो शब्द ठरवतोय. तर हे शब्द आपल्याला आधीच माहीत पाहिजे किंवा भरपूर जणांना माहीत असतं की ॲनालाइज आणि क्रिटिकली ॲनालाइजमध्ये काय फरक आहे किंवा डिस्कसमध्ये आणि ॲनालाइजमध्ये काय फरक आहे. तर हे समजून घेणं जास्त गरजेचं आहे आपल्याला इथे. आणि असे एक पी डी एफ आहे जी मी नंतर ग्रुपवर टाकेलच, ज्याच्यामध्ये पूर्ण तिथे तुम्हाला प्रत्येक शब्दाचा अर्थ आणि त्याचं एक्झाम्पल ते कळेल की ॲनालाइज म्हणजे काय, ॲनालाइजचा एक्झाम्पल काय किंवा कोणताही क्वेश्चन ॲनालाइजच्या केसमध्ये कसं लिहायचं आहे हे आपल्याला त्याच्यातून नीट कळेल. नंतर आपण जसं दुसरं किंवा तिसरी रिडिंग होती तर त्यानंतर आपला अभ्यास असं एवढा असायला हवा की टॉपिक वाईज आपल्याला थिंकरचे नोट्स हवे. जसं की उदाहरणार्थ कास्टचा टॉपिक आहे समजा पेपर टूचा, तर कास्टमध्ये कोणते कोणते थिंकर आपल्याला लिहायचे तर त्याचं एक वन वर्डमध्ये असे आले पाहिजे. समजा हे झालं कास्टच्या इंडियन केसमध्ये झालं की ए आर देसाई काय म्हटलं आहे, एम एन श्रीनिवास काय म्हटलं आहे, आंध्र बेते काय म्हटलं आहे, नंतर बाहेरचं पण मार्क्सबद्दल पण टाकू शकतो, ड्युमॉन्ट लिओ ड्युमॉन्ट काय म्हटलेलं आहे, किंवा अजून मॅकी मॅरियट काय म्हटलेलं आहे, एफ जी बेली काय म्हटलेलं आहे. हे सगळे आपण यांचे थिंकरचे शॉर्टमध्ये म्हणजे one word F G Bailey हा असं असं म्हटलं आहे बस, एम एन श्रीनिवास असं असं म्हटले, तर हे सगळ्या गोष्टी आपण अशा टाकू शकतो तिथे. तर टॉपिक वाईज आपले शॉर्ट नोट्स तयार असायला हवे. तर अशा तऱ्हेने पण करू शकतो किंवा मग थिंकर वाईज पण करू शकतो की हा थिंकर आहे, समजा मार्क्स आहे, एमिल इमाइल दरखाईम आहे, तर यांनी कोणत्या कोणत्या थेरी लिहिले तर त्याच्यासमोर त्या थेरींची फक्त नावं लिहायची पटापट, तर एका लाईनमध्ये गोष्ट संपली पाहिजे. तर असं करून आपण थिंकरचे शॉर्ट नोट्स पण बनवू शकतो किंवा टॉपिक वाईज पण शॉर्ट नोट्स बनवू शकतो. आणि ते ते असायलाच हवे, कारण की शेवटचा जेव्हा पेपर असेल तर तो तीन घंट्याचा पेपर वन असतो आणि तीन घंट्याचा पेपर टू असतो, तर त्यामध्ये हार्डली दोन ते तीन तासाचा टाईम असतो. तर त्यावेळेस पूर्ण पेपर रिवाईज करायला आपल्याला पूर्ण टाईम नसतो, म्हणून हे शॉर्ट नोट्स आपल्याला कामी येतात. हे झालं, ठीक आहे. आता आपण आत्तापर्यंत डिस्कस केलं की आन्सर कसं लिहायचं किंवा काय लिहायचं आणि काय काय महत्त्वाचं आहे त्याच्यामध्ये. तर आता आन्सर असं समजा की आन्सर ही आपली भाजी आहे आणि त्या भाजीमध्ये आपल्याला मसाला टाकायचा आहे, कारण का भाजीला चव तर तेव्हाच येणार की मसाला जेव्हा असणार. तर आपल्याकडे चार प्रकारचा मसाला तयार असायला हवा. तर पहिला मसाला म्हणजे की थिंकर आहे, त्या थिंकरची बुक्स, त्या थिंकरची जी मेथडॉलॉजी, हे बुक्सचे नावं, बुक कोणत्या वर्षी लिहिले ते बुक्स, हे असायला हवा. हा म्हणजे पहिला मसाला. तर तुम्हाला हे पहिल्याच रिडिंगमध्ये जमणं थोडं अवघड आहे, बट दुसऱ्या तिसऱ्या रिडिंगमध्ये हे लक्षात ठेवायला हवं तुम्ही. दुसरी मसाला म्हणजे एक्झाम्पल. तुम्ही समजा एखादी थिअरी सांगताय, आता फेमिनिस्ट थिअरी ही जर इंडियन कंटेक्समध्ये त्याच्यावर प्रश्न आलेला आहे तर तुम्ही सबरीमालाचं एक्झाम्पल देऊ शकता. तर इथे त्या कंटेक्सचं ॲप्लिकेशन केलेलं एक्झाम्पल देणं जास्त गरजेचं आहे, तेव्हा कुठे ते स्टेटमेंटला वजन येतं. त्यामुळे सेकंड मसाला आपला एक्झाम्पलचा. थर्ड मसाला आहे आपला कीवर्ड्सचा. आता जसं मार्क्स असला तर मार्क्सच्या केसमध्ये काही कीवर्ड म्हणजे कसं आहे, बुर्जुआ वापरणं, प्रोलेटेरिएट वापरणं. आता एलिट लोकांना मार्क्स हा बुर्जुआ म्हणतो, गरीब लोकांना तो प्रोलिटेरिएट म्हणतो, किंवा त्याची अजून तो थेरी मानतो त्याच्यामध्ये हिस्टॉरिकल मटेरियलिझम थेरी आहे त्याची, किंवा तो जे लोक साईडलाईन केले गेले त्यांना तो एलियनेशन नावाचा शब्द वापरतो. असे जे शब्द आहे ते त्या त्या थिंकरचे ते ते शब्द आहेत, तर त्या थिंकरचा वर क्वेश्चन काही येतोय तर ते ते शब्द आले असायला हवे, तेव्हाच कुठं तुमचा आन्सर सोशोलॉजिकली एनरिच वाटेल, नाहीतर ते जनरल स्टडीचा आन्सर वाटतं जर कीवर्ड्स नसतील त्याच्यामध्ये ते इम्पॉर्टंट. तर असंच आहे वे मॅक्स वेबर आहे, मॅक्स वेबरचं लाईफ चान्सेस म्हणून आहे किंवा सोशल ॲक्शन थेरी आहे. तर ह्या ह्या ज्या गोष्टी आहे ह्या त्या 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 थिंकर स्पेसिफिक कीवर्ड्स आहेत ते ते तुमच्या आन्सरमध्ये असायला हवे. नंतर महत्त्वाची गोष्ट आता शेवटचा चौथा जो मसाला आहे तो म्हणजे डायग्राम. आता आधी वापरत नव्हते बट आता भरपूरसे यू पी एस सीचे मुलं आता वापरू शकतात आणि एम पी एस सीचे मुलं पण वापरू शकतात की सोशलॉजीच्या आन्सरमध्ये डायग्राम काढला तर काहीतरी एक वेगळेपणा असतो आणि तिथे तुमचं जे म्हणणं आहे ते लिहिण्यापेक्षा कदाचित डायग्रामहून जास्त ठळकपणे समजतं. तर आपण आपल्या कोर्समध्ये डायग्रामची लिस्ट पण देणार आहे आणि ते म्हणजे डॉक्युमेंट पूर्ण देणार आहे आणि कीवर्ड्सचा पण डॉक्युमेंट आपण देण्याचा प्रयत्न करतोय. तर हे चारही मसाला आपण आपल्या मुलांना प्रोव्हाइड करू, जे की ज्याच्याने आपला कोर्स जास्तीत जास्त मुलं म्हणजे जास्त चांगला आन्सर लिहितील कोर्समधले मुलं. नंतर याच्यातला नंतर शेवटचा म्हणजे नंतरचा पॉईंट तो म्हणजे करंट अफेअर्सचं इंटिग्रेशन. आता पेपर वन तर बऱ्यापैकी म्हणजे स्टॅटिक आहे, पण त्यामध्ये पण करंट अफेअर्स टाकता येतात जे की अप्लाय करून. आणि दुसरा पेपर टू जो आहे तो तर बऱ्यापैकी करंट अफेअर्स बेस्डच आहे. तर त्यामध्ये जसं तुम्हाला सांगितलं सबरीमालाचं एक्झाम्पल दिलं मागाशी, फेमिनिस्ट थेरीचं ॲप्लिकेशन, तर त्या केसमध्ये तुम्हाला सबरीमालाचा इश्यू माहीत असायला हवा. तर आत्ताच्या केसमध्ये पण असं आहे, समजा इस्रायल आणि इराणची कॉन्फ्लिक्ट चालू आहे, तिथे युद्ध चालू आहे, तर ती गोष्ट आपल्या सोशोलॉजीमध्ये कशी आपण अप्लाय करू शकतो, तर ती गोष्ट पॉवर आणि डॉमिनन्सी ह्या सिलेबसच्या टॉपिकमध्ये येऊ शकते तो वाला टॉपिक. किंवा अजून आपण सांगू शकतो की समजा काही स्कीम्स आहे, भारताने जनधन योजना काढली, तर आपल्या याच्यामध्ये कास्टचा टॉपिक आहे किंवा सोशल क्लासेसचा टॉपिक आहे पेपर टूमध्ये, तिथे ह्या स्कीमचं मेन्शन आपण करू शकतो. आणि यू पी एस सीसुद्धा असं भरपूरदा झालं आहे की करंट अफेअर्सवरून आपल्याला क्वेश्चन विचारले त्यांनी. भरपूरदा असं झालं की एखादी स्कीम उचलली आणि त्याला सोशोलॉजिकली एक्सप्लेन करा असं त्यांनी सांगितलं आहे. तर त्या केसमध्ये आपल्या त्या स्कीमचे फीचर्स माहीतच असायला हवे, पण त्याला सोशोलॉजिकली लिहिता आलं पाहिजे आपल्याला, तर तो पर्स्पेक्टिव्ह आपल्याला डेव्हलप करता आला पाहिजे. त्यामुळे करंट अफेअर्सचं इंटिग्रेशन इथे खूप महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी आपण टेलिग्रामवर चॅनल काढलेला आहे करंट सोशोलॉजी नावाचा, तुम्ही जाऊन सर्च करू शकतात, त्याच्याने तुम्हाला भरपूर मदत मिळेल, जिथे आपण करंट इश्यूजला सोशोलॉजिकल पॉईंट ऑफ व्ह्यूने लिहितो.
ठीक आहे. आणि नंतरचा लास्टचा पॉईंट म्हणजे की पेपर टूमध्ये आपण पेपर वनचे थिंकर वापरू शकतो आणि त्याला ॲप्लिकेशन करता आलं आल्याला असायला हवं आपल्याला, म्हणजे ते यायला हवं आपल्याला. आणि जसं की आता मार्क्स आहे, मार्क्सनी मार्क्सिस्ट म्हणजे मार्क्सिस्ट थेरीबद्दल सांगतो, तो कॉन्फ्लिक्ट सांगतो की सोसायटीमध्ये कशी कॉन्फ्लिक्ट्स आहे. तसंच इंडियन कंटेक्समध्ये मार्क्सिस्ट थेरी वापरणारे म्हणजे ए आर देसाई. तर ते इंडियन सोसायटीला ए आर देसाई पूर्ण असं एक्सप्लेन करून सांगतात की कशी कॉन्फ्लिक्ट आहे वगैरे, मार्क्सिस्ट थेरी सांगतात ते अप्लाय करून. तर त्या केसमध्ये तुम्ही मार्क्सचा पण इथे ॲप्लिकेशन करू शकता. मार्क्सचं म्हणणं आहे की ब्रिटिश आल्यामुळे इंडियन सोसायटीचं जे फ्युडल स्ट्रक्चर होतं ते कुठेतरी तोडलं गेलं आणि इंडियन सोसायटी यातून मुक्त झाली वगैरे असं मार्क्स थोडं लिहितो. तर मग ते तुम्ही पेपर टूमध्ये पण अप्लाय करू शकतात, म्हणजे पेपर वनचे थिंकर. आणि आता एक अजून एक शेवटचा पॉईंट सांगतो, एक ॲड ऑन बेनिफिट म्हणून, ते म्हणजे की इंट्रो आणि कन्क्लुजन हे आपले जर आधीच तयार असले तर जास्त फायदा होतो, कारण का तिथे सात मिनटात तुम्हाला दहा मार्काचा आन्सर लिहायचं आहे. तर त्या केसमध्ये तुम्हाला ऑलरेडी इंट्रोडक्शन आणि कन्क्लुजन माहीत असायला हवे, म्हणजे कारण का सात मिनटात तुम्हाला रिकॉल करायचं आहे जे वाचलेलं आहे आधी, नंतर ते रिकॉल करून एक चांगलं स्ट्रक्चर बनवून सगळे एक्झाम्पल सहित टायमात कंप्लीट करून पेपर लिहायचा आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या एकसाथ होणं खूप अवघड असतं, ते प्रॅक्टिसशिवाय होत नाही. तर त्याकरिता तुम्ही इंट्रोडक्शन, जे की आपण डेफिनेशन मोस्टली यूज करतो. आता समजा त्यांनी विचारलं आहे मॅक्स वेबरनी सोशल ॲक्शन थेरीबद्दल लिहा, तर सोशल ॲक्शन थेरीचं डेफिनेशन तुम्हाला माहीत असायला हवी, किंवा मार्क्सिस्ट थेरी, तर मार्क्सिस्ट थेरीची डेफिनेशन तुम्हाला मा माहीत असायला हवी, फेमिनिस्ट थेरी आहे तसं. तर ते ते शब्द त्या समजा त्या क्वेश्चनमधली जी मेन थीम आहे, कोर थीम आहे, ती उचलायची आणि तिची डेफिनेशन लिहायची, ते झालं तुमचं इंट्रोडक्शन. आणि कन्क्लुजन तुम्ही ॲव्हरेज कोणतं पण लिहू शकता. कन्क्लुजनचं असं एवढं काही नाही, दोन लाईनमध्ये मॅक्सिमम इंट्रोडक्शन आणि कन्क्लुजन संपले पाहिजे असे. तर असा आपला सोशोलॉजीचे आन्सर रायटिंगचा आपण डिस्कशन केलं आहे. तर तुम्हाला काही प्रश्न असले तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा किंवा मेसेज पण करू शकतात. Thank you.